आदिवासींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या जनार्दन महाराज यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या स्मारकाचे अनावरण. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील आदिवासी बांधवांसाठी सन एकोणावीसशे छप्पन्न साली पहिली शाळा सुरू करणारे जनार्दन महाराज यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्ताने धडगाव शहरातील एस व्ही ठकार महाविद्यालयात जनार्दन महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं नुकतंच अनावरण करण्यात आले. आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी शाळा सुरू केल्या. त्यांच्या जन्मशताब्दी दिवसानिमित्त त्यांनी केलेल्या कार्याचा इतिहास सर्वांना माहीत व्हावा यासाठी त्यांच्या जीवनपटावर आधारित जीवनदर्शन यासोबत त्यांच्या स्मरणिकांचे प्रकाशन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक राजकीय नेते, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करूया. आई मोगी माता की, आई.